The Daily Update News.
Darwha तालुक्यातील चिखली या गावी असलेली जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा ही शाळा वर्ग एक ते चौथ्या वर्गापर्यंत असून ही शाळा एकोणावीसशे एकोणपन्नासमध्ये सुरू करण्यात आली असे दिसून येते. परंतु या शाळेच्या वर्गखोल्या मात्र अजूनही जुन्याच असून त्या डिस्मेंटल अवस्थेत आहे. त्यातील काही खोल्यांना भेगासुद्धा पडल्या असून त्या पावसाच्या काळात गळत असतात, तर उन्हाळ्यात हवा आली की त्यावरील टीनपत्रे उडून जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा अवस्थेत या शाळेमध्ये शिक्षकांनी विद्यार्थ्यांना शिकवायचे कसे आणि पालकांनी आपले पाल्य शाळेत ठेवायचा कसा, हा प्रश्न गावकऱ्यांच्या मनात निर्माण होतोय. एकीकडे पटसंख्येच्या आधारावर शाळा बंद करण्याचा आदेश सरकार काढत आहे, तर दुसरीकडे चिखली येथील शाळेची पटसंख्या ऐंशी विद्यार्थी असताना शाळेला शहात्तर वर्षात एक वर्गखोलीसुद्धा शासन प्रशासनाने नवीन बांधकाम करून दिली नाही, हा दुजाभाव नाही का? अशी यवतमाळ जिल्ह्यातील शाळांची वर्गखोल्या विना परिस्थिती असेल तर विद्यार्थी संख्या कमी होणार नाही. सरकारी शाळा बंद करणे हा सरकारचा डाव असून गरिबांच्या मुलांनी शिकूच नये अशी अवस्था सरकारनं करून ठेवल्याचं दिसून येत आहे, असा सवाल बिमोद मुधाने यांनी शासन प्रशासनास केलाय. त्यामुळे गटशिक्षणाधिकारी पंचायत समिती दारव्हा, गटविकास अधिकारी पंचायत समिती दारव्हा, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यवतमाळ तसेच जिल्ह्याचे पालकमंत्री साहेब यांनी चिखली येथील शाळेच्या वर्गखोल्यांच्या बांधकामाकरिता निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने बिमोद मुधाने, बहुजन मुक्ती पार्टी लोकसभा अध्यक्ष यवतमाळ वाशिम यांनी केली आहे.
मी बिमोद मुधाने, बहुजन मुक्ती पार्टी प्रभारी, दारव्हा दिग्रस नेर विधानसभा मतदारसंघ तथा लोकसभा अध्यक्ष, यवतमाळ वाशिम. मी माननीय जिल्हा परिषद कार्य मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब यवतमाळ, त्याचबरोबर गटशिक्षण अधिकारी दारव्हा, त्याचबरोबर गटविकास अधिकारी दारव्हा यांना तसेच या जिल्ह्याचे पालकमंत्री तथा जिल्हाधिकारी साहेब यवतमाळ यांना अशी मागणी करतो. गेल्या अनेक वर्षापासून म्हणजे एकोणीसशे एकोणपन्नास पासून चिखली येथील प्राथमिक मराठी शाळेची स्थापना झालेली आहे, परंतु या ठिकाणी अजूनही एकही रूम नवीन दिसत नाही. चार वर्ग आहेत, एक ते चार, आणि संख्या ऐंशी असताना सुद्धा, पटसंख्या ऐंशी असताना सुद्धा एकही शाळेची रूम ही व्यवस्थित नाही. आणि ही एकोणीसशे एकोणपन्नासला बांधलेली शाळा आजपर्यंत या शाळेवरचे फक्त टीन पत्रे आहे आणि ते सुद्धा कधी बदलल्यासारखे दिसत नाही. आणि त्यामुळे पावसाच्या काळामध्ये टिनामधून पाणी गळते आणि त्यामुळे शैक्षणिक व्यवस्था जी आहे ती अत्यंत ढासळलेली आहे. आणि म्हणून विद्यार विद्यार्थी शाळेमध्ये कमी असतात, त्यामुळे पालकांची जी मानसिक अवस्था आहे ती या शाळेमध्ये जे पा पावसाळ्याच्या काळामध्ये ग पाणी गळते, त्याचबरोबर इमारतीसुद्धा कोसळण्याच्या तयारीत आहेत, अनेक ठिकाणी भेगासुद्धा पडलेल्या आहेत इमारतीला. त्यामुळे या शाळेची अवस्था अत्यंत दुरापास्त झालेली आहे. त्यामुळे या शाळेला चार रूमची, कमीत कमी चार रूमची व तसेच अनेक रूमची आवश आवश्यकता आहे, परंतु अत्यंत आवश्यकता ही चार रूमची असल्यामुळे या शाळेची अवस्था आपण बदलवण्यात यावी अशी मी बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने विमोद मुधाने मागणी करीत आहे. कट कर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.